साताऱ्यातील व्यापारी वर्गाचा कोणत्याही गणेश मंडळाच्या आगमन सोहळ्याला पारंपरिक वाद्य अथवा डीजे अशा कोणत्याही गोष्टीला विरोध नाही. व्यापारी व गणेशभक्त गणेश मंडळांमध्ये झालेल्या गैरसमजबाबत व्यापारी संघटनेचा खुलासा, केली दिलगिरी व्यक्त. गेल्या 2-3 दिवसांपासून साताऱ्यातील व्यापारी व गणेशभक्त गणेश मंडळांमध्ये गैरसमज निर्माण झाला असून तो दूर होण्याकामी आज व्यापारी संघटनेने पोलीस अधीक्षकांना भेटून निवेदन देत खुलासा केला आहे. व्यापारी व गणेशभक्त गणेश मंडळांमध्ये झालेला गैरसमज मागील एका घटनेच्या निषेधार्थ दिलेल्या निवेदनाचा फोटो सोशल मीडियावर वापरल्यामुळे झाला आहे. साताऱ्यातील कोणत्याही व्यापारी वर्गाचा गणेश मिरवणुकीसाठी तसेच आगमन सोहळा, पारंपरिक वाद्य अथवा डीजे अशा कोणत्याही गोष्टीला विरोध नव्हता आणि यापुढेही असणार नाही. कारण व्यापारी देखील गणेश भक्त आहे आणि त्याची देखील गणपती देवतेवर तितकीच नितांत श्रद्धा आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून सर्व गणेश भक्त व व्यापारी वर्गांमध्ये झालेला गैरसमज दूर करण्याकामी व गणेशोत्सव आनंदात व उत्साहात साजरा करण्यासाठी आज व्यापारी वर्गातर्फे पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे. व्यापारी वर्गाकडून कोणत्याही गणेश भक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या असल्यास त्याबद्दल सर्व व्यापारी वर्ग दिलगिरी व्यक्त करत आहे, असे या निवेदनात म्हटले आहे.
नमस्कार, मी सुदीप भट्टर. गेल्या 2-3 दिवसापासून गणेश मंडळामध्ये जो काही एक गैरसमज झालेला आहे की आम्ही व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यामुळं त्यांना त्यांच्या आगमन सोहळ्याला जो काही परवानगी मिळत नाही आहे किंवा तर त्याच्यात आमच्या कुठल्याही व्यापाऱ्यांचा काही संबंध नाही. तसं पाहायला गेलो तर आमचीसुद्धा मंडळं आहेत, आम्हीसुद्धा गणेशोत्सव साजरा करत असतो. आम्ही शिवजयंती आम्ही साजरी करत असतो. ॲक्च्युली काही समाज माध्यमांनी आमचा जो बदलापूर हा जो विषय होता त्या विषयावर आम्ही त्या विषयाला निषेध करण्यासाठी आम्ही जे निवेदन SP साहेबांनी दिलं होतं तो फोटो हा चुकून त्यांच्याकडून प्रसारित करण्यात आला आणि त्यामुळं हा सर्व गणेश भक्तामध्ये, गणेश मंडळामध्ये जो काही एक व्यापाऱ्यांबद्दल जो काही रोष निर्माण झालेला आहे, तर तसं पाहायला गेलं तर आमची कुठलीच चूक नाही किंवा आम्ही तशा पद्धतीचं कुठलीही वागणूक केलेली नाही. पण जर आणि आत्तासुद्धा आम्ही SP साहेबांना तसं निवेदन दिलेलं आहे आणि त्यातूनही जर कोणाला वाटत असेल की आमच्यामुळे कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर त्याबद्दल आम्ही आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो.
प्रवीण पाटील.
मी प्रवीण पाटील.
प्रथमतः मी सर्व गणेश भक्त आणि गणेश मंडळांची दिलगिरी व्यक्त करतो. त्याचं कारण तसं झालेलं आहे, गेल्या 2-3 दिवसापासून म्हणजे मीडियामध्ये असेल, सोशल मीडियावर असेल की व्यापाऱ्यांमुळं आगमन सोहळा बंद पडला किंवा पोलिसांनी अटकाव केला असा विषय आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे की तसं आमच्या म्हणजे व्यापारी मित्रांकडून तसं काही झालं नाही आहे. आम्ही स्वतः सर्वजण गणेश भक्त आहोत, गणेश मंडळाचे सभासद आहोत, काही जण तर अध्यक्ष आहेत आणि गणपतीला म्हणजे काय अटकाव करणे वगैरे हे आमच्याकडून घडलेलं नाही आहे, तरी परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो.